आज आपण करूया चण्याची तिखट डाळ. चण्याची डाळ मी रात्री भिजत घातलेली होती. छान प्रकारे डाळ भिजलेली आहे. चण्याच्या डाळीकरता लागणारं साहित्य: 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतल्या, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, कोथिंबीर आणि थोडंसं जिरं घेतलं. आता आपण एक खलबत्त्यामध्ये चेचून घेऊया. बघा, अशा प्रकारे मी जाडसर चेचून घेतलेलं आहे. फोडणीकरता लागणारं साहित्य: एक कांदा बारीक कट करून घेतला, कढीपत्ता, एक टोमॅटो बारीक कट करून घेतला आणि कोथिंबीर, मिरची, जिरा, लसूण याचं जाडसर वाटण करून घेतलं. कढई गरम झालेली आहे, तेल टाकून घेते. तेल गरम झालेलं आहे, राई टाकून घेते. राई छान प्रकारे तडतडली आहे, आता कांदा टाकून घेऊया. कढीपत्ता टाकून घेते. बारीक चेचलेलं वाटण टाकून घेते. छान प्रकारे मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेते. सर्व मसाले टाकून घेऊया. 1 चम्मच हळद, 2 चम्मच मिरची पावडर, 1 चम्मच धना पावडर, 1 चम्मच जिरा पावडर, थोडासा गरम मसाला. छान प्रकारे मिक्स करून घेऊ. एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेते. सगळं छान मिक्स करून घेऊया. भिजवलेली चण्याची डाळ टाकून घेते. चण्याची डाळ टाकून सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण झाकण ठेवून 5 मिनिटं वाफेवर शिजवून घेऊया. 5 मिनिटं झालेले आहेत. चण्याची डाळ शिजवण्याकरता आपण गरम पाणी टाकून घेऊया.
बघा, मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. आता भाजीला छान उकळी आलेली आहे. झाकण ठेवून 15 मिनिटं शिजवून घेते. बघा, 15 मिनिटं झालेले आहेत. आपली चण्याची डाळीची भाजी शिजलेली आहे. आता आपण कोथिंबीर टाकून देऊया. तिखट चण्याची डाळ खाण्याकरता तयार आहे.